नमस्कार. आजच्याला मस्त अशा मी लाल भोपळ्याच्या घाऱ्या बनवणार आहे. चालली आता माझी तयारी. तर आता हे भोपळा चिरून घेणार आहे मी पहिल्यांदा. अगदी मस्तच निघला लाल भडक. आता अशा बारीक बारीक त्याच्या मी खापी करून घेणार आहे. आजच्याला सागर आणि आम्ही दोघंच बिराडावे आणि चालले सागरचं माझं हे बनवायचं. सागर म्हणला आय आपल्याला यायचं खायला बनव. आता त्याला काय बनवायचं हे माहित नाही, फक्त मला म्हणतोय की खायला बनव नाही तर खायला दे मला हे. तर म्हणलं मस्त आपण याच्या गाऱ्याच बनवू, मेंढर यायच्यात, मेंढरावाल्यांना पण माहिती नाही आज. तो भोपळा म्हणजे दोन किलोच्या आसपास आहे. चांगला जड लागत होता आणि मोठा पण भरपूर आहे. शेतात मेंढराला मळा चारा घेतला होता आणि भोपळ्याचा येल भरपूर मोठा होता. तर मग तो नेमका शेतकरी म्हणला तुम्हाला न्यायचा असला तर न्या बाजीला, तो तसाच राहून जाईन आता. तर म्हणलं मग मस्त लय दिवसापासून चाललं होतं आपण गाऱ्या बनवायच्या गाऱ्या बनवायच्या, आणि असा भेटला की मधून अधून बनवतोच आम्ही. ते आणल्या आणल्या सागर म्हणायचा आई खायला दे मला, तो खायला दे. त्याला वाटायचं असाच कापून द्यायचा, असा शिजवून कापून शिजवून खाला तरी गुळ घालून लय भारी लागतो. आता मस्त असा त्याला चिरून घेतला, खिसून घेणार आहे आता. किंवा हे मागलं साल काढून जरी खिसला तरी जमतो, पण मी असंच साला सकाट खिसणार म्हणजे दराय बी बरं परवडतं आणि मग लागायची पण भीती नसती खिसणी हाताला.
आय झालं का?
हो अरे पिल्लू एक तासभर होत नाही अजून, बसून घे तासभर.
काय? हा. आय, कसं लागतं?
हा हा
कसं लागतं?
तुला खायचंय ना, मग झाल्यावर देते.
हा.
हा का आता खायचंय?
हा.
आता खायचं नसतं कच्चा बाळा, शिजवल्यावर खायचा.
नाही. हा.
सागरची नुसती गाय झाली या.
चालन तिथे.
हा ठीक आहे ना.
चालन तिथे.
तो आणल्या आणल्या कच्चाच मध्ये होता, कापून खायला दे. त्याला असं वाटायचं कलिंगडाची.
भोपळा सगळा खिसून घेतला. आता गुळ चिरून घेणार आहे तसाच बारीक. टिचून घातला तरी जमतो, पण टेचल्यापासनं खिसून किंवा चिरून घातल्यावर त्याचा फरक होतो, कारण गुळाच्या मग डिक गिटुळ्या राहत नाहीत किंवा गुळाचं टपर राहत नाहीत. मस्त असा इगारतो शिजाय घातल्याच्या नंतर. सगळा गुळ चिरून घेतला. आता मी जेवढं गुळचाट लागतंय त्या हिशोबाने मी चिरून घेतला. आता त्याच्यात मी एक चमच्याभर तूप टाकून घेते. आता खिसून घेतलेला खिस टाकून घेते त्याच्यात. मस्त जरा असा कालवून घेते या. तूप टाकल्यानंतर असा हलवून घेते आता त्याला. चुलीवर शिजाय घातल्याच्या नंतर फणसाच्या गऱ्या करतो तो गऱ्यावानीच वास यायला लागला त्याचा. जरा ते खीस टाकून मस्त असा मिनिटभर हलवून घेतला. आता ह्यो गूळ चिरलेला टाकून घेते त्याच्यात. गूळ टाकल्याच्या नंतर भरपूर त्याला पाणी सुटतं गुळामुळं, आणि थोड्या वेळ शिजून दिल्याच्या नंतर मग मस्त असं घट होतं. सगळा मस्त असा गुळ विरघळलाय. आता हे बाकीचं जे साहित्य टाकायचे ते टाकून घेणार आहे मी त्याच्यात. एक चमचा सु सूट वाटून घेतली, यालदोड्याची पावडर एक चमचे, जायफळ एक चमचे आणि बडीशेप जरा दीड चमचे. आता ते सगळं टाकून घेते त्याच्यात. आणि थोडंसं मीठ टाकणार आहे त्याच्यात. मीठ म्हणजे आपल्या गोड पदार्थ असतं आणि त्याला थोडंसं मीठ टाकल्याच्या नंतर एक चव वेगळीच येते. आता भोपळा सगळं त्यात सामान घालून मस्त असा शिजलाय, पण खाली उतरून घेणार आहे आता मी.
आता खाली उतरून घेतलं, आता गार करून घेणार आहे. एक बनवायचं म्हणलं तर सोपंच आहे, पण त्याला मेहनत जास्त आहे. मेहनत म्हणजे चिरायचं, खिसायचं, शिजवायचं. मस्त असं मी सारण बनवलेलं गार करून घेतलंय. आता पीठ घेते. पीठ म्हणजे आता जसं जसं आपल्याला पाहिजे असं त्याचा काय अंदाज गावत नाही, पाहिजे असं मळून घ्यायचं. गव्हाचं पीठ मी आधीच चाळून ठेवलं होतं चाळणीने. थोडंसं आधी घेतलं काटवटीत आणि नंतर जसं लागन तसं पीठ पण घेणार आहे. आता खिसा का खिस पण जसा लागन तसा मळणार आहे त्याच्यात, म्हणजे सगळा लगेच टाकणार नाही. ह्याचा म्हणजे वास तर असा मस्त येतोय ना. सागर तुला देऊ खायला, दमा देते. सागरने लईच गाय लावली खायासाठी. त्याने भोपळा आणल्या आणल्यास त्याला असं वाटत होतं कधी मला खायला भेटून ते भोपळा कापून.
नको.
हम्म चमचेच खावा, हाताने नाही यायचं जरा खायला, पातळ आहे थोडं. जसं हा चांगलं लागलं खा,
चांगलं आहे. चांगलं. आलो आलो खातो.
हळूहळू खातो ना, बरं बरं खा. आता चांगलं मस्त असं पीठ मळून घेतलं, चांगलाच गोळा तयार केलाय. लय पातळ पण नाही आणि लय घट्ट पण नाही. सागरने आधीच खाल्लं आणि अजून तर जे महत्वाचं खायचं ते तर अजून पुढंच आहे. तर आता घेणार आहे गाऱ्या बनवून. पाणी प्यायला देऊ तुला, तांब्या ना तुला. आता सगळी तयारी करून घेतली, आता घेते गाऱ्या बनवायला. थोडासा ह्या उंड्याला मी तेलाचा हात घेते. तेलाचा हात घेतल्याच्या नंतर अशी मऊ लाटी पण मस्त लाटायला येते. अशी आता पिठात बुडवून लाटणार आहे.
जास्त जाड पण नाही करणार आणि लय पातळ पण नाही ठेवणार. लय पातळ ठेवल्याच्या नंतर अशा गाऱ्या फुगायच्या नाहीत. थोड्याशा गबगबीत ठेवल्याच्या नंतर मग अशा फुगत्यात चांगल्या. आता मस्त अशी लाटी लाटून घेतली चांगली. आता त्याच्यावर खसखस टाकून घेणार आहे. खसखस टाकून अशी दोन तीन वेळा लाटणं फिरवून घेते त्याच्यावर. आणि पुन्हा ह्या साईडने पण तसंच करणार आहे. किंवा थोडीशी लाटत लाटत आली आणि खसखस टाकली तरी पण जमतंय, का तर मग तर व्यवस्थित लागणार. आता एक वाटी घेतली, त्या वाटीने चांगल्या गाऱ्या काढून घेणार मस्त. वाटीने अगदी गोल गरगरीत गाऱ्या निघतात, एक पुरी सारख्या. सगळ्या गाऱ्या बनवून घेतल्या. आता कढई ठेवून मी तळून घेणार आहे. तेल चांगलं गरम झालंय, आता मी तळून घेते. आता मस्त अशा तळून घेतलं, काढून घेते साईडला. आता ह्या अशा सगळ्या मी तळून घेणार आहे. सगळ्या गाऱ्या मी तळून घेतल्या. आता सागरची झाली जरा गाय, खायला दे आई मला खायला दे, तेव्हा म्हणलं बाळा गार होऊ दे.
नाही खायचं.
खायचंय इथं बस मांडी घालून.
आजीला.
हा ये हात धुवून जा.
हे जादू आहे.
हा धु.
आपली पोळी केले. आई हात केला. आणि ते.
आता सागरची लईच गाय झाली, आई मला दे मला दे.
I main I
आता मीन सागरचं खातो जरा गरम गरम आणि मग ओ
I मेन त्यांना नको.
मेंढक्यांना नको, आता आपणच घेऊ खाऊन, त्यांना ठेवायचंच नाही. हा जमन ना? मग काय म्हणते ना आपल्याला मेंढकं,
तुम्ही खाल.
त्यांना फक्त आपण हिडीव जाऊ बनवून खायला म्हणून.
हा
हा मग खाचत मेंढक्यांना तर काय तपासच नाही.
आई ऊन पाणी देते पहिला.
हा हो ना, गरम गरम असल्यामुळं सागरला जरा आता अशा मोडून देते. सागर म्हणतोय बासत या, त्यांना तर खायला ठेवायचंच नाही आपण, आपण दोघांनी खायचं एवढं. कसं काय लागतंय? लयच भारी झाले तर या. ह्याला सूट याला दोडं आणि गूळ, ह्याने तर चांगली चव येते.
साखर कस लागते आई.
साखरच लागतोय बाई.
हा
बरं खा.
आई त्याला माती पडली.
ह्याला जर गुळाचं जर गुळवणी केलं तर अजून भारी लागते.
आई त्याला दगड पडला.
हं? हं. कसं काय लागलं बा? तुला आवडलं का?
हा हा.
आवडलं? तसं कच्चा कापून नसतो खायचा, असं बनवून खायचं असतं त्याचं काय पण. हं?
कसं नको
कच्चा नाही खायचा,
दूध खायचं दोन टाइम लागल.
शिजवून खायचं, दोन टाइम खायचं मग. हं?
मग असं ते केलं त्या बघ केलं होतं तेव्हा ते तेवढं.
सागरने गुळात शिजवला तवाच मला मागित होता खायला, आणि पहिल्यांदा आणल्या आणल्या तर कापूनच मागित होता तसा दे खायला कलिंगड म्हणून. आता संध्याकाळी मेंढका आल्याच्या नंतर त्यांना दिल्याच्या नंतर आवडतात का काय बघू आपण. सागरला तर आवडलं या.
धन्यवाद मग
धन्यवाद. सागर मला म्हणतो धन्यवाद म्हण, धन्यवाद. तू म्हण बर
धन्यवाद.
धन्यवाद ना.
अगदी एकच नंबर आजच्या या गाऱ्या झाल्या त्या.
कोरड्या खायच्या असतात व कोरड्या.
हा बाणा जरा थांबली का नाही?
हा
जरा थांबली का नाही? हेडून असता बनवलं आपण.
हेडिओ आहे,
हा
आम्ही हेडिओ बनवलाय म्हणून तर हे चाललंय ना.
असं का?
हा
सागर निदान काल वाटत गाड्या
आता काय बोलायचं, सागर तर काय म्हणला माहितीये का, आबाला आणि त्यांना ठेवायचंच नाही, आपण दोघांनीच खायच्या आख्या.
असं ना
लय गाय लावलेले त्यांनी होस्तोवर.
लयच भारी झालं. मला पण मी आता भूक लय लागली होती जोरात जरा मग कसं पण बसताय जरा.
आल्या आल्या नाश्ता झाला ना तुमचा ब्या. बसायचं आता मेंढराला होड खोड करून, ठेव करून धर करून. अर्चना कशा काय गाऱ्या लागल्या ग?
भारी लागल्या,
हा
किती खाली किती खाली?
भारी लागल्या. दोन चार खाले
अर्चना
आल्या आल्या चे बरं अर्चना दान खावल्या.
चियावर खाल्या.
हा चिया बरं खाल्या गुळवणी त्याला असलं तरी चांगले लागतात, म्हणजे आपल्याला काय बरं खायच्या म्हणलं तरी जमतंय.
अर्चना कोऱ्या दूध असं कसं कोऱ्याची असं खाली असते
हा
दुधात तुला बाहेर लागते रे.
दूध मी गाळून घेतलंय आता, चांगलं उतू पण येऊन माघारी गेलं वाटतं.
व्हिडिओ कसं काय बनवलाय बरं तू?
तुम्हाला सांगितलं ना आता तुम्ही बघा मग कळन तुम्हाला कसं काय म्हणावा ते. हा
<laughs>
मेंढरा घालून गेल्यानंतर सागर मला म्हणला आई मला कापून दे कलिंगाड. त्याला कलिंगाड वाटत होता ना.
त्या काशी भोपळ्याला काशी भोपळा म्हणते त्यांना, डांगर पण म्हणते ना.
हा हा किंवा लाल भोपळा म्हणायचं.
कालवण पण देशी भारी लागलो होतं बनवलेलं काशी भोपळ्याचं. दिवसभर माणूस असं दमन दुपून आल्याच्या नंतर असं जरा चरका चांगला असल्यावर माणूस जरा जेवतोय.
सा हा सागर मला काय म्हणला होता ते सांगायचं राहिलं ना मला.
काय
मला म्हणला कलिंगाड कापून दे.
<laughs> कापल्यावर निघाला पिवळं.
मला म्हणलं मला खायचंय, तर मी म्हणलं कसं नसतं खायचं बाळा, त्याला शिजवून खायचं असतं. मी म्हणलं उकडून आपले संध्याकाळी नाही का मेंढराच्या टायमाला आधी उकडायचं, लवकरच व्हायचं येरवाळी शिजून ठेवायचा मग खायला आपल्याला गुळ घालून खायचा. पहिलं आम्ही खायचो तसं. मागून द्या म्हणलं घाऱ्या लय मस्त होत्या त्या बनवल्या तर. मग केली सुरुवात आणि काय सगळं काम उरकल्यानंतर.